तू काढते.
हा, मग आता आम्ही सगळे चाललोय mhasa ला. यो भावेश, अरे समू ये समृद्धी.
समू.
आता शिलपाटाला पोहोचलो, इथून आम्ही जाऊ mhasa ला. तर बघ, तर ही आमची गाडी आणि आमचे सगळे मेंबर. आजचा व्हिडिओ काढते ना ब्लॉग, तर ए सगळ्यांनी बघा. ओ गजरेवाली मम्मी, ही मावशी.
केबल घ्या बरोबर तिथे आहे आम- उतारले चार्जिंग.
हा एक
अरे याय धरून ठेवले मी. हा पटकन कर.
प्रेम प्रेम, नंतर
ए सबू, चल पटकन, चल पटकन. हा, जा मग जा.
त्याला असाच आवडतं, तो झोपल तिथं.
तापशील. आम्ही उतरलोय मटण घ्यायला आणि इथे एक बकरी आहे आणि न- गेल्या वर्षी आलतो तेव्हा पण ही होती, ही नव्हती पण होती. बकरेवाल्याचीच आहे ही. हिलाच न्यायचं का ढापून? ये, कसं बोलवायचं? ये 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 या या. पळ. ये तुझा बाबू घे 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 घे. <laughs> याला सांगते सोड. इथे सगळे ब्लॅक ब्लॅक आहेत.
सोड.
तो आम्ही तिघ सोडू सोडायला सांगत.
सोड सोड सोड.
फोटो काढ, फोटो काढ आता.
मग आम्ही इथून मटण घेऊन पुढे निघालो. पप्पांची गाडी पुढे होती आणि आम्ही मागे होतो. मग आम्ही पोहोचलो आणि इथे आग पेटवायला घेतली पहिले जेवण बनवायसाठी.
बघा आग आग.
सातशे सहाशे का सातशेला एक खुर्ची पडतात वाटतं.
ए दीदी, टेम्पररी गजरा घालते का सध्या पुरता? शेंडा तर बांधले.
माझा नवरा लावून देईल ना.
लावील लावील जे लावील.
कसा लावायचा त्याला पिन बिन काही?
गोल गोल फिरवा फक्त.
आणि झालं.
बस.
अरे शिंगा उकडून आणायचे तर आम्ही सगळं राहू दे.
नाही घरचं आणलं असतं तर
तू उरून वारून वाऱ्यावर दोन मिनिटाचा धूर.
एकदम परफेक्ट.
वाटले ठेवले ना.
हा लगे म्हणे त्यांना लसूण चेचून टाक ना, तेल टाक थोडा.
एकदा.
पाणी टाका जरासा.
बस, नको जास्त.
टाका ना.
बस.
हे एक पेरे टाक जरा.
ब्लॉगर मावशी,
तुम्हीच ठेवले ना म्हणून बोलतो.
ब्लॉगर मावशी, ब्लॉगर मावशी.
यो यो पण भर एक शिंगाल टाकाला.
दीदी आणि दीदीची मावशी मटण धुते.
हम्म?
यो भर एक शिंगाल टाकाला
दीदी आणि दीदीची मावशी मटण धुते.
बरोबर आहे ना दीदी?
ब्लॉगर मावशी.
आकाश, त्यान टाक शिंगाणा पाणी, यान टाक शिंगाणा पाणी.
बस बस बस. उलटा.
आता नको नको चालू चालू.
बघू शकता गाईज किती जण आहेत. एक टोप एक याच्यासाठी बघा, एक दोन तीन.
नंतर जाऊ ना. प्रेम, इथे लाजालाची झाड दाखव. अर्धी आता अर्धी नंतर अशी सगळी सगळी मिळून जाऊ.
डोळ्यातून पाणी आले.
बघा आमच्या दीदीच्या डोळ्यातून पाणी निघतोय. बघा आमचे कांदे.
वा, बाबांनी लय मोठं लाकूड दिले, आता गरजच नाही.
बघा आमची दीदी लाकूड लावत आहे. बघा गाईज, बघा काय बघू शक काय बोलू
माझं डोलं जरा झोमतन.
मग साईड वाय दीदी.
बस तर इवे
बघू शकता गाईज आमची दीदी.
कलेजी बनवते.
बघा आमची दीदीची कलेजी,
होत आले आता. आमची दीदीची नाही, बकऱ्याची आहे
म्हणजे आमची दीदी म्हणवत आहे त्याची ती कशी म्हणवत आहे बघा.
कलेजी.
ही बघा बघा चीज.
ब्लँकेट घ्यायला तर आले मी mhasa ला.
आणि मी mhasa ला फक्त ब्लँकेट घ्यायसाठी गेलती. मी एक ब्लँकेटशिवाय मी काहीच नाही घेतलं. तर हे यांच्यासाठी कॅप बघत होते, तर मी पण असेच बघत होती घालून घालून की कोणती चांगली वाटते. आजपर्यंत असं मी कधी घातली नाही, पण यांनी मग ही येलो कलरची घेतली. आणि फायनली मी लास्टला ब्लँकेट घेतला, तो पण तुम्हाला दिसेल पुढे.
म्हशाच्या जत्रेत येल्लो टोपीवाला माणूस.
अर्ध्या रात्री गाईस बघू शकता इथे झोका खेळतायत.
अजून आम्ही घरी नाही गेलो, आता आम्ही घरी जायला निघू. तर आम्ही थांबलोय आता. आणि बाळा
बघू शकता इथे पाला
मी, मम्मी, मावशी, पप्पा, भावेश सगळे.
तिथे पण खेळतायत. हे बघ मामा पण होते आणि आता आत्या पण आहेत. बघा बघा इथे सगळे आरामात बसलेत.
मग म्हशावरून निघताना ना तिथे एक जत्रा लागलेली, मग आम्ही त्या जत्रेत पण गेलो आणि मी पाळण्यांमध्ये बसले. मी, समृद्धी, भावेश आम्ही सगळे एक एक करून पाळण्यात बसलो. आणि मावशी आणि भावेश आणि माझा भाऊ हे लोक बसून परत उतरले घाबरून. यांना पाळण्यांची भीती वाटते काय काय पाळण्यांची. सगळ्या पाळण्यांना एवढी भारी भारी लाईट्स लावलेली की खूप भारी वाटत होतं, तुम्ही बघूच शकता. मग आम्ही फोटो वगैरे काढले. त्यानंतर आम्ही ना इथे जेवायला बसलो. इथे एक गाईचा गोठा होता, तर तिथे बाजूला एकदम मस्त क्लीन एरिया होता आणि तर मग आम्हाला तिथे बसायला जागा भेटली. मग आम्ही जेवलो वगैरे आणि तिथे सगळं आम्ही क्लीन केलं आणि थोडं आमचं स उरलेलं ते भात वगैरे ते गाईंना घातलं जेवायला.